नमस्कार मंडळी, आज आपण वृषभ राशीबद्दल पाहूयात. वृषभ राशीची माणसं देखण्या व्यक्तिमत्वाची असतात. गौरवर्णी असतात. चेहरा उत्साही असतो. डोळे मोहक असतात. उंची मध्यम असते. पावलापासून कमरेपर्यंत आणि कमरेपासून डोक्यापर्यंत शरीरयष्टीत प्रमाणबद्धता असते. वृषभ राशीचे पुरुष रुबाबदार देखणे असतात. वाणीत ऋजुता असते. तर वृषभ राशीच्या स्त्रिया सुंदर असतात, लक्षवेधी असतात. पुरुषांना अत्तरं, फुलं, सुवासिक तेलं, पान अशी एकूणच सर्वच प्रकारच्या छानशोकीची आवड असते. वृषभ राशीची मंडळी खवय्ये असतात. चवीनं खाणारी असतात. खाओ पिओ मजा करो अशी वृत्ती असते. त्यांच्यात उपभोगी वृत्ती असते. वडिलोपार्जित असणाऱ्या सर्व गोष्टीतून आनंद घेण्याकडे प्रयत्न असतो. उंच कपडे, उंची वस्तू आणि सुंदर रूपवती यासाठी यथेच्छ पैसा खर्च करायला त्यांना आवडतो. विलासी वृत्ती असते. खेळाची आवड असते. ही माणसं चपळ असतात. पाळीव प्राण्यांकडे ओढ असते. ही माणसं व्यवहारी असतात, हिशेबी असतात. या मंडळींना स्पर्धात्मक पातळीवर आव्हाने स्वीकारायला आवडतात. मित्रमंडळी जमून मेजवान्या रंगवायला आवडतात. या व्यक्तीमधील सौंदर्यसृष्टी अत्यंत वाखाणण्यासारखी असते. त्यांना रंगसंगतीची जाण असते. व्यवस्थितपणा, टापटीपीतपणा त्यांच्यात भिनलेला असतो. शिक्षणाकडे ओढ कमी असते. श्रीमंती थाटात राहायला आवडते. शेती, बागबगीचे, फळफळावळ याकडे कल अधिक असतो. वृषभ रास मुळातच शुक्राची रास असल्याने या राशीची आर्थिक स्थिती चांगली राहते. परिस्थिती चांगली नसेल तर अनुकूलता निर्माण करण्याची त्यांच्यात क्षमता असते. वृषभ राशीच्या धनस्थानी बुधाची रास आहे. त्यामुळे ही माणसं व्यवहारी असतात. व्यवहारात प्रामाणिक असतात. वृषभ राशीत चंद्र उच्चित होत असल्याने या राशीच्या मंडळींना आयुष्यात सर्व प्रकारचे लाभ होतात. वृषभ राशीला चंद्र तृतीयेश होत असल्याने भातृसौख्य मनासोगे लाभते. वृषभ राशीच्या चतुर्थात सिंह रास असते. त्यामुळे या मंडळींना चांगले घर लाभते. घरात लख प्रकाश असतो. वृषभ राशीला रवी चतुर्थ स्थानाचा अधिपती असल्याने या व्यक्तीमध्ये प्रबळ आत्मविश्वास असतो. ही माणसं घरात रमतात. घराभोवती बागबगीचा करतात. प्राणी पक्षी पाळतात. घराच्या दारात शोभेच्या कुंड्या ठेवतात. घराला सुशोभी पडदे असतात. घरातले वातावरण प्रसन्न असते. वृषभ राशीच्या पंचमात कन्या रास येते. ही द्विस्वभाव राशी असल्याने या मंडळीच्या शिक्षणाच्या बाबतीत द्विधा मनस्थिती निर्माण होते. वृषभ राशीच्या षष्ठात तूळ रास येते. यामुळे या राशीच्या मंडळींची प्रकृती चांगली असते. षष्ठातील तूळ राशीचा अधिपती शुक्र असल्याने या मंडळीमध्ये कामुकता अधिक असते. सप्तमात वृश्चिक रास असते. वृश्चिक रास मंगळाची, त्यामुळे ही मंडळी भिन्नलिंगी व्यक्तीकडे झटकन आकर्षित होतात. तसेच व्यवसायात समयसूचकता असते. उच्च महत्त्वाकांक्षी असते. त्यामुळे भागीदारी व्यवसायात अपेक्षित यश त्यांना मिळते.
अष्टमस्थानी धनु रास येते. ही रास गुरुची, त्यामुळे या व्यक्ती योग्य कारणासाठी पैसा खर्च करतात. पैसाही सन्मार्गाने मिळवण्याची वृत्ती असते. गुरुची रास अष्टमात पडल्याने या मंडळींचे लक्ष शिक्षणाकडे फारसे लागत नाही. वृषभ राशीच्या नवमात आणि दशमात शनीच्या अनुक्रमे मकर, कुंभ राशी येतात. त्यामुळे शनी हा वृषभ राशीला राजयोग कारक ठरतो. मात्र या शनीची फळं आयुष्यात उत्तरार्धात मिळतात. <clears throat> पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा, संपत्ती, यश हे सर्व काही मिळते. राजकारण आणि व्यवसायात या राशीची मंडळी आयुष्यात उत्तरार्धात उच्च पदाला जाऊन पोचलेली दिसतात. वृषभ राशीच्या लाभात मीन रास येते. गुरुची रास, त्यामुळे वृषभ राशीला लाभणारी संगत ही चांगली असते. मित्रपरिवार हा सुसंस्कृत, शालीन, आर्थिकदृष्ट्या सुबत्ता असलेला लाभतो. प्रदीर्घ काळ खानदानी मैत्री टिकते. वृषभ राशीच्या व्ययस्थानी म्हणजे द्वादशस्थानी मेष राशी येते. त्यामुळे या व्यक्तींच्या आयुष्यात आर्थिक व्यवहारात उतावळेपणा केल्यास मोठा फटका बसण्याची शक्यता असते. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली वृषभ रास? पुढची कोणती रास हवी आहे नक्की कळवा.